मित्रांनो, वेळ होती एकोणीसाव्या शतकातील. भारत देशातील आजच्या Maharashtra राज्यात एका महापुरुषाचा जन्म झाला, ज्यांनी भारत देशात अशा अनेक क्रांत्या घडवल्या ज्यांनी देशाचा कायापालट होऊन गेला. तमसोमा ज्योतिर्गमय म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे ने, अज्ञानातून ज्ञानाकडे ने, अत्याचारातून न्यायाकडे ने. हा मंत्र केवळ वेदातला शब्द नाही, तर तो आहे एक जीवनदृष्टी, जो त्यांनी आपल्या कृतीत उतरवला, समाजासाठी, शोषितांसाठी आणि सत्यासाठी. एका सामान्य कुटुंबात जन्मलेला असामान्य पुरुष, ज्यांनी हजारो लाखो लोकांच्या आयुष्यात प्रकाश पेरला. अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावात व्यवसायाने माळी असलेल्या गोविंदराव फुले यांच्या घरी चिमणाबाई यांच्या पोटी एका तेजस्वी पुत्राचा जन्म झाला आणि त्या पुत्राचं नाव ज्योतिराव ठेवलं गेलं. परंतु हा आनंद फार काळ फुले कुटुंबात टिकला नाही, कारण चिमणाबाई यांचा काहीच काळात मृत्यू झाला आणि ज्योतिरावांना त्यांचे बालपण आईविना काढावे लागले. पुढे गोविंदराव फुले यांनी पुण्यात स्कॉटिश मिशन शाळेत इंग्रजी शिक्षणासाठी ज्योतिबांना भरती केलं. काही कालांतराने ज्योतिराव त्यांच्या एका ब्राह्मण मित्राच्या लग्नाला गेले असता तिथे त्यांना त्यांच्या जातीमुळे बाजूला थांबण्यास सांगितले आणि त्या ठिकाणी झालेल्या अपमानामुळे जातीभेदाची जाणीव त्यांना झाली. आणि हाच तो प्रसंग होता जेव्हापासून कर्मठवादी विचार असणाऱ्या लोकांच्या विरुद्ध त्यांच्या संघर्षाची सुरुवात झाली आणि मग त्यांनी कधी मागे वळून पाहिलेच नाही. सर्वात पहिली त्यांनी स्त्री शिक्षणाची क्रांती केली. त्या काळात समाजात असं मानलं जात होतं की मुलींना शिकवलं तर त्या बिघडतात, पण ज्योतिरावांनी या अंधश्रद्धेला थेट आव्हान दिलं आणि स्वतःची जमीन विकून अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. सावित्रीबाई फुलेंना शिकवलं आणि त्या पहिल्या महिला शिक्षिका बनल्या. आणि ही होती भारतातील स्त्री शिक्षणाची पहिली पायरी. पुढे जाऊन सावित्रीबाईंनी फातिमा शेख नावाच्या मुस्लिम महिलेसोबत शिकवणीचे काम सुरू ठेवले. आणि हे काम करताना सावित्रीबाईंच्यावरती अनेकदा लोकांनी चिखल आणि शेण फेकले, पण ते कधी डगमगले नाहीत. उलटा फुलेंनी त्यांना नवीन साडी घेऊन दिली आणि म्हणते की ही साडी तू शाळेत जाऊन ठेव, जेव्हा जेव्हा ते लोक तुझ्या अंगावरती शेण फेकतील तेव्हा शाळेत जाऊन तू साडी बदल आणि येताना तीच खराब झालेली साडी घालून ये.
फेकू देत त्यांना शेण, बघूया कोण पहिल्यांदा कंटाळतं ते, असं म्हणत त्यांनी त्यांचं काम कधी थांबू दिलं नाही. त्या काळात समाजात विधवांवर अनेक अन्याय होत असत, म्हणून महात्मा ज्योतिबा फुलेंनी विधवा तसेच अस्पृश्य आणि उपेक्षित वर्गासाठी अनेक सामाजिक सुधारणा केल्या. त्यांनी विधवा स्त्रियांसाठी थेट धर्मशाळा, आश्रय देणाऱ्या संस्था व शिक्षण केंद्र उभारली. त्याचबरोबर विधवा पुनर्विवाहाचा पुरस्कार केला. डिलिव्हरी होम सुरू केलं, जिथे गर्भवती आणि अविवाहित महिलांना आधार दिला गेला. त्याच काळी लग्न लावण्याचे काम हे ब्राह्मण समाज करत असत. पण अडचण इथे होती की जेव्हा खालच्या जातीच्या लोकांच्या लग्नात वधूवराला आशीर्वाद देण्यापासून अनेक गोष्टीसाठी ब्राह्मण नकार देत असत. त्यांना दर्शनासाठी मंदिरामध्ये प्रवेश नसे आणि या सगळ्या व्यवस्थेला कंटाळून महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना अठराशे त्र्याहत्तरमध्ये केली आणि या समाजाच्या माध्यमातून शूद्र अतिशूद्रांना धार्मिक आणि सामाजिक हक्क दिले. त्यांचं म्हणणं होतं, धर्म म्हणजे दया, समता आणि ज्ञान होय, ना की कर्मकांड. विधवा पुनर्विवाह, स्त्री भ्रूण हत्या, बालविवाह बंदी यासाठी मोठ्या प्रमाणात काम त्यांनी केले. त्यांनी एका विधवेकडून जन्मलेलं अपत्य स्वीकारलं आणि वाढवलंही आणि त्यांनी त्या अपत्याचं नाव यशवंत ठेवलं. यामुळे त्यांनी केवळ विचारच नव्हे तर जगणंही वेगळं केलं. याच काळात त्यांनी लेखनाची सवय देखील जोपासली. त्यांनी प्रथम अठराशे त्र्याहत्तरमध्ये भारतातील जातीय प्रथेवर कठोर प्रहार करणारं गुलामगिरी हे पुस्तक लिहिलं. शेतकऱ्यांचा आसूड, शोषितांच्या वेदनांचा हुंकार, इतर नाटके, पत्र, भाषणं त्यांनी लिहिली. अशा समाजकार्यामुळे लोकमान्यतेतून त्यांना mahatma, सार्वजनिक हितचिंतक अशा पदव्या देण्यात आल्या. त्यांचा संपूर्ण जीवन प्रवास हा समाजासाठी वाहिलेला होता. काही काळ ते आजाराने त्रस्त असतानाही शेवटपर्यंत कार्यरत राहिले आणि अखेर अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी पुण्यात त्यांचं निधन झालं. या दिवशी समाजाच्या एका महान प्रकाशस्तंभाने जग सोडलं होतं, पण ज्योत न विझता समतेच्या युगाची सुरुवात ते करून गेले आणि त्यांचं तेज आजही लाखो मनात तेवत आहे. महात्मा फुलेंनी देवाला समाजात शोधलं. जिथे अंधार होता तिथे त्यांनी ज्ञानाचा दीप लावला. आज आपण शिकतो, बोलतो, विचार करतो यासाठी या महापुरुषांचे ऋण कधी विसरू शकत नाही. चला, आपण फक्त त्यांची आठवण न ठेवता त्यांच्या विचारांची कृती करूया. धन्यवाद.